शेवटी ठाकरे पवार दोघांना एकाच दगडीवर पाय ठेवावा लागणार. इथं मॅटर इतकंच, पासे शकुनीच्या हाती, चाल कोणतीही खेळली तरी घडणार तेच जे शकुनीला हवं. ऑप्शन पवारांसमोर 100%, पण रिझल्ट ई पर्यंत निवडणुका होऊन जातात. ते दोन ऑप्शन आहेत. मॅटर लवकर चालवला तर अजित पवारांना आहे तिथेच थोपवता येऊ शकतं. नेमकं घडलंय का? अजित पवार गटाकडे पक्ष आणि निवडणूक चिन्ह आल्यानं अजित पवार हेच आता पक्षाचे अध्यक्ष राहणार आहेत. पक्षाचे सर्व अधिकार आता अजित पवार यांच्याकडे जाणार आहेत. तसेच पक्षाचे प्रतोदपदही अजित पवार गटाकडेच राहणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे शरद पवार गटाला अजित पवार गटाचा आता व्हीप पाळावा लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांना मोठा धक्का बसलाय. आपल्या 63 वर्षाच्या राजकारणातील शरद पवार यांना सर्वात मोठा धक्का बसलाय. शरद पवार यांच्या हातून पक्ष गेलाय, तसेच चिन्हही गेलंय. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीचा ताबा आणि पक्षचिन्ह अजित पवार गटाला दिलाय. निवडणूक आयोगाला दिलेले पुरावे आणि केलेले युक्तिवाद यानंतर निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतलाय. ऐन राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय झालाय. त्यामुळे आता शरद पवार यांच्याकडे काय पर्याय उरलेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या हातून पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर आता शरद पवार यांच्याकडे फक्त एकच पर्याय उरलाय, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागणं. पवार गटाकडून आता पक्ष आणि चिन्हासाठी कोर्टात जाण्याची शक्यता. कोर्टात या प्रकरणावर सुनावणी सुरू झाल्यानंतर या प्रकरणाचा निकाल कधी लागेल याची शाश्वती नाही. त्यामुळे शरद पवार गटाला पक्ष आणि चिन्हाशिवाय राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. त्याचा फटका पवार गटाला निवडणुकीमध्ये बसण्याची शक्यता. आता अजित पवार हेच अध्यक्ष झालेत. अजित पवारांकडे पक्ष आणि चिन्ह आल्यानं आता अजित पवार हेच पक्षाचे अध्यक्ष राहणार आहे. पक्षाचे सर्व अधिकार आता अजित पवार यांच्याकडे राहणार आहे. त्यामुळे आता अजित पवार गटाचा व्हीप हा शरद पवार गटाला मान्य करावाच लागेल आणि नाही केला तर खासदार आणि आमदार सुद्धा उरलेले अपात्र होऊ शकतात. दरम्यान शरद पवार गटाला नवं चिन्ह आणि पक्षाचं नवं नाव मिळणार आहे. शरद पवार गटाला पक्षाचे नवे नाव सुचवावे लागणार आहे आणि त्यासाठी फक्त आणि फक्त आजचाच दिवस आहे. चिन्हही सुचवावं लागणार आहे. हे नाव आणि चिन्ह मिळाल्यानंतर त्याची छाननी करूनच निवडणूक आयोग त्यांना हे चिन्ह आणि नाव देणार असल्याचे देखील माहिती आहे. आताच्या घडीला जे घडलंय ते राजकारणामध्ये पहिल्यांदाच घडतंय. उद्धव ठाकरेंना जी प्रोसेस फॉलो करावी लागणार आहे तीच शरद पवारांना फॉलो करावी लागणार आहे. भलेही शरद पवारांची राष्ट्रवादीची घटना आणि शिवसेनेची घटना वेगवेगळी असली तरी सुद्धा निवडणूक आयोगाला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. ज्याच्याकडे संख्याबळ जास्त तोच पक्षाचा मालक असाच अजेंडा निवडणूक आयोगानं ठाकरे आणि पवार केसमध्ये लागू केला. भलेही सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं की एखाद्याकडे बहुमत आहे किंवा एकाकडे अधिक आमदार आहेत म्हणून पक्ष आणि चिन्ह त्याला देता येणार नाही, हे जरी सुप्रीम कोर्टानं सांगितलं असलं तरी त्याच्याशी काहीही घेणं देणं हे निवडणूक आयोगाला नसल्याचंच या निकालातून दिसून आलेलं आहे. दरम्यान आता सुप्रीम कोर्टातच हा विषय जाईल आणि तिथूनच काय आहे नाही तो मॅटर सॉर्ट आउट होईल. पण हा जो विषय आहे तो मॅटर जर लवकर चालवला तर काहीसा रिझल्ट मिळेल, नाहीतर निवडणुका होऊन गेल्यानंतर हाताशी काही आलं तरीही उपयोग होणार नाही. सध्याच्या घडीचं राजकारण बघता जनमानसामध्ये एकच प्रतिक्रिया निघते की सध्याचे पासे हे शकुनीच्या हाती आणि त्या पासेवरती कोणता आकडा पडणार हे शकुनीलाच माहिती. त्यामुळे जोपर्यंत शकुनीच्या हातामध्ये त्याचे जादुई पासे तोपर्यंत कोणीच काहीही त्या शकुनीचं वाकडं करू शकणार नाही. दरम्यान या सगळ्या घडामोडी बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.